काय जिमे, ए काय करायलीस? थंड पाण्यात खेळायलीस? समुद्रात जायचं का पोहायला? ए जू, काय करायलीस? अरे बापरे, अरे बापरे बापरे, स्वतः हाताने आंघोळ करायली. अगं बाई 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 बाई, टोपलं फोडशील. जू, काय करायलीस? टाक त्याच्यात पाणीला. करू दे आंघोळ तिला. हे आमचे छोटे छोटे प्लांट्स आहेत. गार्डन, मिनी गार्डन, आमचं मिनी गार्डन, छोटं छोटं.
बाई,
आंघोळ करायली ती.
इथं टोपलं लिहिली आहे.
हो ना, वड अलीकड वड टोपलं, अलीकड वड वड. हां हां हा, खेळा आता. भरून टाक ना, भरून टाक तिला. डबडब होते पाणी. टाक, भरून टाक. करायली की ती आंघोळ स्वतःच करायली बघ ना. पाणी टाकून घेऊन पाईप लाव तिच्या अंगावर, शॅम्पू लाव. अ, ह, ह, ह. जू, ए जू, इकडे बघ. जू जू जू, हे बघ, खायला देते, खायला खायला. काय पाणी खेळायली बाबा. फोडती टोपलं ती. मिनी गार्डन आमचं, मिनी गार्डन, छोटू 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 झाड किती छान दिसायला, हिरवे मस्त. खाऊचं पान. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आमच्या जीवन आंघोळ केली बघा कशी करायली. हे आंघोळ करून बसली पलंगावरून आणि काय धिंगाणा करती, हे कागद फाडती, असा गर्दा करून ठेवते घरामध्ये. जू, ए जू, इकडे बघ. जू जू, हे आंघोळ करून बसली, मस्त फ्रेश झाली, फ्रेश आज आज फ्रेश झाली. भाजीपाला गाडा आला आमच्या इथं. गाडी नाही का समोरच येतात. ऊन तर इतकं भयानक पडायले का नाही, खूप खूप भयानक पडायले बाबा ऊन. बापरे, मला तर उन्हानं काल नाही का मी तिकडे गेले, 3 दिवस झाले सारखं उन्हात फिरायले. रात्री मी तिकडून आल्याच्या नंतर मला जर चक्रा यायल्यात का नाही, खूप चक्रा यायला लागल्यात. असं उभं राहिलं तर उभं राहता ना, ढकलून दिल्यासारखं व्हायला लागलं. खूप परेशान झाले मी रात्री. झोपलं तरी झोपल्याच्या नंतर अंथरुणावर सुद्धा वेगळंच व्हायला लागले, उचलून फेकल्यासारखं. मग मी काय केले, 12 वाजता उठले आणि लिंबू सरबत करून पेले. जेवले नव्हते रात्री, मी तिकडे जेवले होते मामाच्या घरी, भूकच लागली नाही, पूर्णाचा स्वयंपाक होता. मग काय केले, रात्री 12 वाजता उठले, मला कसतरी व्हायला लागलं, डोक्याचे डोळे जड पडले, डोकं जड पडलं. मग 12 वाजता उठून लिंबू सरबत केले, एक ग्लासभर लिंबू सरबत पेले माठातल्या पाण्यामध्ये आणि मग झोपले. तेव्हा कुठं झोप लागली मला, नाहीतर मला इतक्या चक्रा येऊ लागल्या आणि आत्ता पण व्हायला लागले. हे त्या डोळ्याखाली काळं पडले. हे फिरणं म्हणलं तर उन्हामध्ये सहन होत नाही, अजिबात सहन होत नाही. काय लागली माझ्याकडे, मी उठून गेली, इथं बसलेली. आ आमच्या जिमीला देऊन टाकायचे, लोकाला देऊन टाकायचे, त्यांचा मित्र यायला घ्यायला त्यांना देऊन टाकायचे. चहा प्यायचं का तुम्हाला? चहा प्या, धरा. बासुंदी चहा खूप दिवसाच्या नंतर माझ्या हातचा बासुंदी चहा, तुमच्या ताईच्या हातचा. हे बघा, खूप छान केलाय. मला भूक लागली, एकदाचा सकाळी झालाय माझा, पण म्हणलं एकदा आणखी पिऊ, अंगच दुखायला लागले. आणि जिमी नाराज होत्या बरं का, जिमीला म्हणलं कोणाला देऊन टाकू ना, जिमी नाराज होत्या. कशी झाली नाराज हे काय, किती नाराज होऊन बसले माझं लेकरू ग. सोन्या नाही देत ग माय सोना तुला मी कुठंच, तू माझ्या काळजाचा तुकडा आहे सोन्या, जीव माझ्या काळजाचा तुकडा आहे. हा नाही देत मग नाही नाही देत. <laughs> तिला म्हणलं ना कोणाला द्यायचं म्हणून ती तशी नाराज होती. आणि तुम्हाला सांगते, मी जर बाहेर गेले माझा स्कार्फ बांधलेला घेती, तिला कुठेही लपून ठेवू द्या, ते स्कार्फ घेती, त्या स्कार्फला इतकी लुची ती का नाही धरून, इतकी लुची ती, मला म्हणते हेच बांधून गेलतीस का तू, हेच बांधून गेलतीस का. इतकी परेशान, माझी साडी धरून लुची ती, बापरे, साड्या काढून ठेवलेल्या साड्यासुद्धा धरून धरून लुची ती, लई साड्यासोबत खेळती साडी आणि माझं स्कार्फ. तिला लई येड आहे ममाचं, लई ममाच समजी ती मला ती. तिची ममा नाही नाही तर झोपायली आता, मस्त गार गार पाण्यानं आंघोळ केलंय छान छान. होय ना जीव? चला स्वयंपाक झाले दुपारचा, तर एक किचन टिप्स सांगणार आहे. तर आता आपण कणिक मळतो सकाळी स्वयंपाकाला, तर मोजकी कणिक कोणाचीच होत नाही, थोडीफार तरी उरते. आणि उरल्याच्या नंतर आपण तिला फ्रीजमध्ये ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर काळी पडते. ही बघा माझी पण इतकी उरलेली आहे. चला तर मग आता हिला काळे पडू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर ही तेलाची एक पॉलिथीन आहे, तेलाचं आहे, तर याच्यासोबत तुम्ही दुसरेही घेऊ शकता, पण तेलाची जी आहे ना छान घट्ट असते. याला असं चारी बाजूनी कट करून घ्यायचं आहे कात्रीनं. आणि आपण काय करतो, फ्रीजमध्ये ठेवतो, मग त्याला तेल लावतो, स्टीलच्या डब्यात ठेवतो, प्लास्टिकच्या डब्यात ठेवतो, तरी पण ती कणिक काळी पडते दुसऱ्या दिवशी. कितीही हवा बंद डब्यामध्ये ठेवली ना तुम्ही, काळी पडतेच. आता ही तेलाची पॉलिथीन आहे, ह्या कणकीला काही वेगळं तेल लावायची गरज नाही, कारण हिला तेल आहे. तर आता ही कणिक जी आहे ना अशी ह्याच्यामध्ये पॉलिथिनमध्ये अशी ठेवायची आहे आणि ह्याला असं रॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पॅक करून घ्यायचं आहे.
हे बघा, असं पॅक केलेलं आहे. आता हे पॅक केलेलं तुम्ही एक तर एका डब्यामध्ये टाकून ठेवू शकता किंवा दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये घालून असं छान बांधून ठेवू शकता. हे असं ठेवू शकता तुम्ही, एका डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि कॅरी बॅगमध्ये सुद्धा पॅक करून फ्रीजला ठेवू शकता. अजिबात काळी पडत नाही, जशाच तशी पांढरी शुभ्र दुधासारखी आणि पोळ्या सुद्धा नरम राहते आणि कणिक सुद्धा नरम राहते, घट्ट आणि घट्ट सुद्धा होते ना फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर. मग आपल्याला पोळ्या करायचं तेव्हा अर्धा तास अगोदर काढावं लागते. तर हे असं जर ठेवलं तुम्ही तर तुम्हाला अर्धा तास अगोदर काढायची गरज नाही. ज्या वेळेस पोळ्या टाकायच्या तेव्हा आपण फ्रीजमधली ही कणिक काढायची आणि पोळ्या टाकायची, जशाल तशी अशी नरम राहते आणि पांढरी शुभ्र सुद्धा राहते. तर आता मी ह्याला पॅक करून एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. तुम्ही स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या कोणत्याही डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे जे पॅक केलेला भाग जे आहे ना असा खालून करायचा आहे. हे बघा, असा खालून करायचा आहे आणि हे पॅक भाग वरून करायचा आहे. हे बघा, असा ठेवायचा आहे. आणि आता ह्याला झाकण नाही, बिन झाकणाचा डब्बा आहे, तर याच्यावर मी प्लेट असं झाकून ठेवते. आणि तुम्हाला ज्यावेळेस पोळ्या करायच्या ना त्यावेळेस कणिक तुम्हाला रात्री काढून दाखवते, कारण मला आता रात्रीच पोळ्या लागतात टाकायला. आताच्या टाकून घेतलेल्या आहेत. टोमॅटोची चटणी आणि पोळ्या केलेल्या आहेत, तुम्हाला रात्री दाखवते. ठसका लागला जोरात, डोळ्याला पाणी असतं, कोण आठवण केली का, कोणी शिव्या दिल्या का नाही. तर आता हे पिठलं उरलेलं आहे, या पिठल्याचा काय उपयोग करायचा मी दाखवते. रात्री आपण जी भाजी उरते ना त्याचा उपयोग कसा करायचा, फेकून द्यायच्या ऐवजी खाण्यात गेलं पाहिजे असं करायचं. तर हे वाटी भरून पिठलं आहे. आता मी याचं काय करते तुम्हाला दाखवते, कारण आपण प्रत्येकाच्या घरी थोडीफार तरी भाजी उरतेच. मग उरल्याच्या नंतर आपण ह्या भाजीचा उपयोग कसा करायचा, फेकून देण्याऐवजी याचा उपयोग कसा करायचा जे की खाल्ल्या जाईल, कारण की खाऊन माजावे फेकून माजू नये, बरोबर ना. तर हे बघा, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे पिठलं टाकायचं आहे. आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं ज्वारीचं पीठ घालायचं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे खूप सारी, चवीपुरतं घालायचं मीठ. आणि ह्याला छान असा उंडा चुरून घ्यायचा. लाल तिखट घालायची, हळद घालायची, कारण आपल्या पिठल्यामध्ये आहे अगोदरच, त्याच्यामुळे घातलेली नाही. थोडंसं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी लाल तिखट घालू शकता. हे बघा, छान असा उंडा करून घ्यायचा आहे आणि याची भाकर थापून घ्यायची, मस्त पातळ भाकर थापायची आणि आपल्याला ही तेल लावून भाजायची आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्ही जिरे वगैरे ते टाकून करू शकतात. तर हे बघा, याला असं छान थापून घ्यायचं आहे पोळपाटावर.
हे बघा, झालेली आहे, आता भाजून घेते हिला. हे बघा, ह्याला पाणी फिरवून घेतलेलं आहे छान. आता तेल लावून कडक भाजून घ्यायची आपण. भाकर घेतलेली आहे, लोणचं घेतलेलं आहे, आता याच्यासोबत मी खाणार आहे. तर हे बघा, उरलेल्या पिठल्याची भाकरी मस्त पोटभर खायची आता. छान लागते खायला, चव. छान लागायली. याच्यात जिरे बी टाकता येतात वाटून. आणि कोणत्याही भाज्या उरल्या ना, तुम्ही अशा पद्धतीनं पराठे, वरण जर उरलं ना, गव्हाच्या पिठामध्ये आपण पोळ्या करताना उंडा करतो ना, त्याच्यामध्ये वरण मिक्स करायचं आणि त्याच वरणामध्ये उंडा चुरायचा. लागलं तर वरतून पाणी टाकायचं आणि त्याच्या पोळ्या करायच्या, भारी लागते. आणि एखादी भाजी उरली तर पराठे म्हणून आपण पोळी, पुरणाची पोळी करतो तसं भाजी पोळीच्या कणकेमध्ये मिसळायचं आणि पराठे करायचे. कोणतीही भाजी वाया जात नाही, अशा पद्धतीने करून खायचं. किंवा ब्रेडला लावून सँडविचसुद्धा करू शकता. चला तर मग टाटा, बाय बाय, शुभ दुपार. तर हे बघा, रात्रीचा टाईम आहे आणि आता मला पोळ्या करायच्या आहेत. तर दुपारी मी जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्याच पोळ्या केलेल्या आहेत. एखादी एक किंवा दोन मी एक्स्ट्रा करीत असते आणि बाकीच्या तसं ठेवत असते कणिक. तर हे बघा, एकदम तुम्हाला आता मी कणिक दाखवते कशी राहिलेली आहे सकाळची कणिक संध्याकाळी. आणि ही कणिक दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीसुद्धा जशाच तशी पांढरी शुभ्र राहते, काळी पडत नाही अजिबात. जर उघडी ठेवली तर काळी पडू शकते. तर आणि कणिक बघा तुम्ही, एकदम नरम आहे. आपण ज्यावेळेस फ्रीजमध्ये कणिक ठेवतो त्यावेळेस आपल्याला अर्धा तास अगोदर काढावी लागते, दगडासारखी कणिक होते. तर ही आता बघू शकता, मी लगेच काढलेली आहे आणि लगेच तुम्हाला दाखवत आहे. एकदम नरम आहे आणि पांढरी शुभ्र कणिक आहे. चला तर मग आता पोळ्या करते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि किचन टिप्स कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती, आपल्या IDवरती नवीन असाल तर फॉलो करा आणि आवडला असेल ना व्हिडिओ तर शेअर नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.